आज आहे श्रावणाचा अठ्ठावीसवा दिवस. आता मी चाललो पाणी आणायला. आता पाणी आणते. पाणी खपला आज घराचा, पटकन पाणी आणते आता, कारण की मम्मीला पण जायचं आहे. आता आंघोळ वगैरे केले, आता लागलो भाजी करायला. कोबी वगैरे कापला. आता कोबी होता कारण मला कोबी आहे बी का मिळलं नाही. मटार आहे पण काल रातचे खाल्लाय. तर आता भाजी करायला लागलो. तर मम्मीने मिला आज. मम्मीचं ते मंगळागौरीचा कार्यक्रम होता सोमवारी, म्हणजे आज रविवार आहे, तर ते त्याचं आज वेळेवर सांगितलं त्याला त्याला आज वेळेवर सांगितलं का म्हणजे तो कार्यक्रम त्याचा आज करा. हा मग ती गेले मम्मी पण करायला, मम्मीनं बबली गेले सोबत. तर आता भाजी माना करायची, मम्मीचा भात केला आहे. आता मला भाजी करायची आणि दोन मिले पप्पाची वाटत चिकन करायचं आहे, माझ्या वाटत शाकाहारी आहे. त्याचा बरोबर करायला गेले. आता पप्पा गेला बटाटे ना कांदा आणणारा, पण तो हे टोमॅटो वगैरे हिजून घेतो ना. पप्पा गोल काय माहिती. वाली भाजी झाली. आता पप्पासाठी चिकन बनवते. चिकन कापलेलं आहे, म्हणजे घरात चिकन करत म्हणताय. आज पप्पा झोकाचे कोंबडी मारेल ते ना. असं मस्तपैकी मी असं चिकन मॅरिनेट करून ठेवले मी चिकन. आता मस्तपैकी चिकन मॅरिनेट केलेलं आहे, त्याला आता मस्तपैकी कांदा ना टोमॅटोमध्ये फ्राय करते ना, पप्पा ठेवते करून. इकडे गाणं करणं लोखंडाची कडे घेऊ का? चल घेते. ते पप्पाचं चिकन फ्राय केले. आता मी माझ्या जेविते, कारण की पप्पा आता गेले बाहेर, आता येतील तेव्हा जेवतील. पप्पाचं चिकन झालं लाखांना ठेवते. मी चाललो दुकानात, जरा आणते लसूणचा चिवडा. लसूण चिवडा आणते, कारण की जेवणावर जरा बरं वाटते खावाला, साखर आलं का. आता आणते पटापट, कारण की आज कोबीची भाजी आहे, जरा तर हा खावाला बघा. आता हे मस्त चिवडा आणलाय, मस्त जेवण गेले बघा. ते जेविते मस्तपैकी चिवडा, जरा मजा येते जेवायला. मस्त शाय ठेवला आहे, कारण की आता कोण नाही मिळलं तर जरा भांडीची देविली. हां ते शाय ठेवला पप्पा शाटा माराटा. जवळजवळ पाच वाजले लोक झोप होते दुपारची, पटकन झोप लागली. आता शाय ठेवला मस्तपैकी, पुदिन्यावाला शाय आज. तर पप्पा दुकान लागलं मी भुजिंगचं, मी आता शाय करते पटकन. आम्हाला दोन किलोची ऑर्डर आले. इथे बिजा करा ह्या नाटक बिजा करा भरून ठेवले. लाईट गेले आज, बिना लाईटचं करायला लागले. पंखा बंद आहे. हा टॉर्च मारून हे आत हे हर फला लागते तेव्हा तेव्हा तो होईल नीट. आज जाम मुश्किल आहे, लेट जरा टाईम करणार त्याला.
आता पटापट पप्पा कोंबडी कापायला गेला की चिकन खपले, ते पटापट करतो ना तिथं. ते ती टॉर्च नाही ती कटिंग करायला लागलो. आणि कोथिंबीर, कांदा ना लिंबू कटिंग केले. आता पण चटणी बनवलेली आहे, भरते चटणी पटकन सर. बत्ती नाही ती नेमकी लाईट आली बा, आता लाईट गेली ती, आता ही आली लाईट. जस्ट व्हिडिओ बनवून गेल बस ना, नेमकी लाईट आली. आता चिकन तर झाले सगळं रेडी. ये जायचं पप्पाला नेऊन द्यायचं पटापट. इथं नेऊन द्यायचं पटकन सर. खोलीची लाईट बंद आहे. पप्पा ये घे चटणी भरते तो पटकन, चटणी भरते पटकन सर.
हा बस बस सांगा.
ये घे. ते बिचा एक किलोची ऑर्डर आली. पप्पा पॅक करायला लागला ती. आज रविवार आहे ना, आज एकामागे एक ऑर्डर चालू आहे कंटिन्यू. रविवार मुले आज सगळं ही नेऊन द्यायचं आहे नाही. आज जाम ऑर्डर चालू होत्या भोजनच्या पाणी न. मस्त आज मम्मी पण म्हणजे लेट आली, आठ एक वाजता आली. इकडे गेली तिथं कार्यक्रम होता याचा. आज लाईट वेजा करत होते, त्यामुळे शूटिंग जास्त नाही केलं संध्याकाळचं. बुचिंगचं ऑर्डर वगैरे जाम चालू होते आज. आता जेवलो मस्त डाल भात घेऊन. तर आपण मी आता झोपते, आता आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.